आज तातडीनं आपल्या रणजित दादाने या ठिकाणी बोलवलेलं आहे. जीवनावश्यक बाब असणारे म्हणजे पाणी, ज्वलंत प्रश्न, बर्निंग प्रश्न सध्या पाण्याचा आहे. आपल्या तालुक्यात एक अतिशय गंभीर परिस्थिती आहे, सांगोल्यामध्ये तशीच आहे, पंढरपूरमध्ये तशीच आहे. आणि आज अचानकपणे पाणी उपलब्ध असताना अशा पद्धतीचे सर्क्युलर काढून कॅनल बंद करणं म्हणजे लोकांचा गळा दाबण्यासारखी परिस्थिती आहे. आम्ही पेपरमध्ये वाचलं होतं की कुठं फलटणला एक कॅनल फुटला, त्याचं दुरुस्त काम चालू आहे आणि चालू असताना सुद्धा काय डिस्चार्ज पाणी खाली सोडण्यात येत आहे म्हणून आज अचानकपणे बंद करायचं, मग ते चालू करण्याचं ते पुढचं नियोजन कसं त्या सर्क्युलरमध्ये नाही की कॅनल चालू झाल्या म्हणजे दुरुस्त झाल्यानंतर अमक्या तारखेला उन्हाळा संपण्याच्या आत हे चालू केलं जाईल अशी कुठलीही ग्वाही त्यात नाही. म्हणजे नेमकं आता राहिले तर आता रोहिणी नक्षत्र निघालं, पण माहीत आहे एक 15-20 दिवस, त्या 20 दिवसामध्ये जर पाणी नाही आपल्या तालुक्याला किंवा सांगोल्याला किंवा पंढरपूरला जर मिळालं तर आहे ही पिकं संपूर्णपणे नष्ट होणार आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आत्ताच दादाने सांगितला की ह्या निरा राईटवर जी आपल्या भागातली किंवा सांगोला तालुक्यातल्या वॉटर सप्लाय गावाला पाणी पिळत, आज बोरगाव जांभूड जर म्हणलं तरी तिकडं उजनीचं पाणी नसल्यामुळं पिण्याचा टँकरचे प्रस्ताव आम्ही दादांच्याकडे दिलेले आहेत. अशी परिस्थिती असताना अकलूजसारखी एक लाख लोकसंख्या असताना अचानकपणे पाणी बंद करणं ह्याच्या मागं शेतकऱ्याचा विचार न करता असं आम्हाला वाटतंय की काहीतरी राजकीय हेतून हे सर्क्युलर निघालेलं दिसतंय. आमची प्रशासनाला शासनाला विनंती आहे की तुम्ही कॅनल दुरुस्त करा, तोपर्यंत पाणी सोडा, जे चालू होतं ते तरी सोडा. अचानकपणे बंद केलं तर एकदा असंही आम्ही मरणार आहे आणि तसंही मरणार आहे. आम्हाला काय करायचं ते आम्ही ठरवू, मग त्याची जबाबदारी मात्र शासनावर राहील, अशा पद्धतीची माझी विनंती आहे. मी एवढं बोलून थांबतो.